वळूयात पुढच्या बातमीकडे. Ramgiri Maharaj यांच्यावर नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हा दाखल झालेला आहे. मुस्लिम धर्मीयांची भावना दुखावल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलाय. Ramgiri Maharaj यांच्यावर विविध पोलीस ठाण्यामध्ये देखील तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर Ramgiri Maharaj यांच्यावर नाशिकमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुस्लिम समाजाचे प्रमुख शहर ए खतीब यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. Ramgiri Maharaj यांच्यावर नाशिकमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अनेक ठिकाणी राज्यामध्ये तक्रारी दाखल करण्यात आलेली आहेत, मोर्चे काढण्यात आलेले आहेत. नाशिकमध्ये Ramgiri Maharaj यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यासंदर्भात त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत Ramgiri Maharaj यांनी काही दिवसांपूर्वी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आणि याच वक्तव्यावरून आता राज्यभरातील मुस्लिम समाज आक्रमक झालेला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये Ramgiri Maharaj यांच्या विरोधात तक्रारी दाखल झालेल्या आहेत. Ramgiri Maharaj यांनी एका भाषणामध्ये मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर मुस्लिम समाज आक्रमक झालेला आहे. Ramgiri Maharaj यांच्यावर नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मुस्लिम धर्मियांची भावना दुखावल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नाशिकहून किरण गोटूर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, Ramgiri Maharaj यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर अनेक ठिकाणी तक्रारी दाखल झालेली आहेत. नाशिकमध्ये Ramgiri Maharaj यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. सविस्तर तपशील.
नाशिकमध्ये पहिला गुन्हा रामगिरी महाराजांवरती दाखल झालेला आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी Ramgiri Maharaj यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी एक आक्षेपार्ह वक्तव्य केला होता आणि त्यानंतर राज्यातल्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात हे तक्रार सुद्धा झालेले होते. पण काल रात्री उशिरा नाशिकचे जे मुस्लिम धर्मियांचे धर्मगुरू आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे पुढची कारवाई आता पोलिसांकडनं काय असेल हे बघणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.